गणपती बाप्पा मोरया. मुलीला भेटायला तिचे वडील सासरी गेले होते. त्यांनी पाहिले की त्यांच्या मुलीच्या डोळ्यात पाणी होते आणि ती त्या अश्रूंना लपवण्याचा प्रयत्न करत होती. आपल्या मुलीची आठवण आली म्हणून वडील हे मुलीला भेटायला आले होते. येताना ते आपल्या जावई आणि मुलीसाठी कपडे आणि मिठाई घेऊन गेले होते. आपल्या मुलीचा सुकलेला चेहरा बघून आणि गालावर असलेले थपडीचे निशाण बघून त्यांना जरा रागच आला, पण स्वतःला सावरत ते गप्प बसले. नंतर मुलगी किचनमध्ये चहा बनवायला गेली. वडिलांना चहा दिल्यानंतर परत ती पोहे बनविण्यासाठी किचनमध्ये गेली. तेव्हा वडील आणि जावई हे गप्पा मारत मारत टेरेसवर गेले. तिथे गेल्यावर वडिलांनी जावयाची कॉलरच पकडली आणि त्याच्या सनसनीत दोन चार कानाखाली वाजवल्या आणि म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या थोबाडीत मारायची? तुला वाटलं की माझी मुलगी एकटी आहे, मी कसाही तिच्याशी वागेल? कधी स्वप्नात सुद्धा विचार करू नकोस माझी मुलगी एकटी आहे, तिचा बाप अजून जिवंत आहे. परत जर कधी माझ्या मुलीवर हात उगारलास तर याद राख, माझ्यासारखं वाईट कोणी नाही. आमच्या घरात जावयाला आम्ही खूप मान देतो, त्याला डोक्यावर ठेवतो, पण याचा अर्थ असा नाही की तू माझ्या मुलीशी कसाही वागलास तर आम्ही सहन करू. आज जी चूक झाली ती पुन्हा करू नकोस, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. थोड्या वेळाने सासरा आणि जावई खाली आले. मुलगी पोहे घेऊन आली. वडिलांनी पोहे खाल्ले आणि मुलीशी थोड्या गप्पा मारल्या आणि मग थोड्या वेळाने मुलीला म्हणाले, बेटा मी निघतो आता, तुझी खूप आठवण आली म्हणून तुला भेटायला आलो होतो. आता जेव्हा मनात येईल तेव्हा तुला भेटायला येईल. तुम्ही दोघेजण स्वतःची काळजी घ्या आणि सुखात राहा. आणि आणखी एक बेटा, एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही आमची आठवण आली तर लगेच फोन कर, काही झालं तरी लगेच सांग. आणि हे विसरू नकोस की अजून मी तुझा पप्पाच आहे. लग्न झालं म्हणून काय झालं, अजूनसुद्धा ते घर तुझंच आहे. आणि हेही विसरू नकोस की तुझा बाप अजून जिवंत आहे. आपले वडील असे का बोलत आहे हे मुलीला समजतच नव्हतं, पण जावई बापूंना सर्व समजलं होतं. फ्रेंड्स, या छोट्याशा कथेचे तात्पर्य एवढेच, आई वडील जिवंत असेपर्यंत कुठलीही मुलगी एकटी नसते. तर फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.